या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. तलाठी भरतीचं आणखी एक सेशन तुमच्यासाठी आणि नवीन प्रश्न, टोटल नवीन प्रश्न आहेत घेतलेले आहे 2025 मधले TCSच्या पेपरमधून. जे TCSचे पेपर विविध एक्झामला झालेले आहेत 2025 मध्ये, त्यामधले हे प्रश्न आहे. abhyas katta ऍप्लिकेशन आहे जे तुम्हाला TCS का तर तलाठी भरती TCS घेणार आहे, त्यामुळे TCS पद्धतीचे प्रश्न 25 मधले एकदम लेटेस्ट मधले आपलं बघायचे. नवीन बॅच आहे, तुम्ही जॉईन करू शकतात. काही अडचण असेल या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता. ग्राम महसूल अधिकारी पदाची ही नवीन बॅच शून्यापासून एकदम तुमच्या शेवटच्या स्टेपपर्यंत, ॲडव्हान्सपर्यंत तयारी आपली या बॅचमध्ये आपण करवून घेतो आहे. बघा 20 प्रश्न आहे, टेस्ट क्रमांक 10 आहे. इतिहास, भूगोल, राज्यघटना सगळं सगळं याच्यामध्ये कव्हर होत आहे जीकेचं. आणि इतर मराठी असेल, इंग्लिश असेल, मॅथ रिझनिंग ते तर वेगळं घेतो आपण. संविधानाचा कोणता अनुच्छेद आहे जो धर्म स्वातंत्र्याच्या हक्काची हमी देतो? बघा 19, 25, 21, 29 धर्म स्वातंत्र्य. कलमावर प्रश्न आहे, क्वालिटीवर प्रश्न आहे, एक नंबरचा उत्तर द्यावं लागेल. कोणता आहे धार्मिक स्वातंत्र्याचा? कलम 19 काय हो? कलम 19 स्वातंत्र्याचा हक्क आहे, पण कोणतं स्वातंत्र्य? अभिव्यक्ती स्वातंत्र्य. कलम 21 जगण्याचा हक्क, सन्मानाने जगण्याचा हक्क, मग त्यात अनेक हक्क आहेत. कलम 29 अल्पसंख्याक. विषय येतो कलम 25चा, धर्म स्वातंत्र्याचा हक्क कलम 25 मध्ये दिलेला आहे. पुढे जातोय आपण. नागोर्नो काराबाख या जागेवरून कोणत्या दोन देशामध्ये वाद आहेत? बघा नागोर्नो काराबाख म्हटलेला आहे, दोन देश. आंतरराष्ट्रीय पातळीवरचा चालू घडामोडीचा प्रश्न कसा असू शकतो याचं उत्तर. ओके, आर्मेनिया आणि जॉर्जिया, अझरबैजान आणि रशिया, तुर्की आणि इराण, आर्मेनिया आणि अझरबैजान, नागोर्नो काराबाख या जागेवरून. आम्हाला भारत पाकिस्तान, भारत चीन ते तेवढं माहीत असतं. आता आम्हाला थोडंसं जागतिक पातळीवरचे प्रश्न येऊ शकतात यांनी दाखवून दिलंय. आर्मेनिया आणि अझरबैजान यांच्यामध्ये हा वाद चालू आहे किंवा होता म्हणूया आपण. 2025 मध्ये झालेला पेपर आहे, त्या ठिकाणी प्रश्न येतोय 2021-22चा शिक्षण मंत्रालयाने जो जारी केला अहवाल आहे त्यामध्ये सर्वोच्च ते सर्वोत्तम कमी परफॉर्मन्स ग्रेडिंग इंडेक्स जो आहे PGI, त्या श्रेणींची मांडणी करा. म्हणजे त्याच्यामध्ये जे ग्रेडिंग सिस्टीम दिलेली आहे शिक्षणाच्या प्रगतिशीलतेबद्दल, प्रचेष्टा, उत्कर्ष, अतिउत्तम, उत्तम, दक्ष, आकांक्षी, कसा उतरता क्रम येईल. थोडंसं लॉजिकल जरी गेले तुम्ही तरी उत्तर येईल, म्हणजे तुम्ही वाचलेलं जरी नसेल तरी उत्तर येईल, कसं येऊ शकतो. बघा इथे जर बघितलं तुम्ही तर तुमच्या लक्षात येईल, अरे काय इंटरेस्टिंग महत्वाचं आहे. बघा हे अतिउत्तम तर शेवटी नसणार आहे. आता इथे शेवटी बघा ए ए एफ एफ, आता एफ म्हणजे आकांक्षी होऊ शकतं की ए वाला होऊ शकतं, प्रचेष्टा होऊ शकतं. हा प्रचेष्टा हा शब्द आणि आकांक्षी हा शब्द, हे दोन शब्द महत्वाचे.
आता अतिउत्तम कुठे जाऊ शकतं? सी नंबरचं एकदम बऱ्याच जणांना वाटेल अतिउत्तम एक नंबर पण नाही, थोडे वेगळे शब्द या ठिकाणी यूज केलेले आहे. इथे जो हा दक्ष शब्द आहे का, हा टॉपचा शब्द आहे इथे दक्ष, सर्वोच्च स्तराला दक्ष म्हटलं गेलंय. त्याच्यानंतर उत्कर्ष आहे, त्याच्यानंतर अतिउत्तम आहे. बघा अतिउत्तमच्या वर उत्कर्ष आणि वरती दक्ष, त्याच्यानंतर मग उत्तम, अतिउत्तमच्या नंतर उत्तम येणार आहे. बघा सीच्या नंतर डी येणार, म्हणजे तुम्ही सगळं सोडून दिलं असतं, सीच्या नंतर डी येईल, अतिउत्तमच्या नंतर उत्तम येऊ शकतो, एवढं जरी लॉजिक लावलं असतं तरी तुमचं उत्तर बरोबर येत होतं. प्रश्न आलेला आहे 2025 मध्ये TCS ला. तुम्हाला तलाठी बनायचं असेल तर या पद्धतीच्या प्रश्नांची तयारी तुम्हाला ठेवावी लागेल, एवढंच मी सांगतोय. ओके, पुढे जातो. सार्वजनिक ठिकाणी महिलांसाठी सुरक्षित, निश्चित आणि सक्षमीकरण वातावरण निर्माण करण्यासाठी कोणत्या भारतीय मंत्रालयाने भारतामध्ये सुरक्षित शहर प्रकल्प सेफ सिटी प्रोजेक्ट सुरू केलेला आहे? सुरक्षित शहर प्रकल्प महिला आणि बालविकास मंत्रालय, गृह मंत्रालय, शहरी विकास मंत्रालय, शिक्षण मंत्रालय. 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. सुरक्षित शहर प्रकल्प सुरू करणारं मंत्रालय गृह मंत्रालय आहे. कोणतं? गृह मंत्रालय आहे, लक्षात घ्या. सामान्य लोकसंख्याशास्त्राच्या संदर्भात खालील कोणतं विधान योग्य आहे? बघा सामान्य लोकसंख्याशास्त्र म्हटलेलं आहे, कोणतं विधान योग्य आहे असं म्हटलंय. भारतामध्ये साक्षरता दर म्हणजे 5 वर्षापेक्षा जास्त वयाच्या लोकसंख्येची टक्केवारी जी समजण्यायोग्य वाचू आणि लिहू शकतात. महाराष्ट्रातील महिला साक्षरता दर हा 75.87% आहे, जो राष्ट्रीय सरासरीपेक्षा जास्त आहे, ज्यामुळे देशामध्ये 13व्या क्रमांकावर महाराष्ट्र राज्य आहे. तुम्हाला ओळखायचे लोकसंख्येसंदर्भात काय योग्य आहे. 5 नंबरचा प्रश्न आहे, ऑप्शन तुमच्या समोर आहे. लोकसंख्येवर आले प्रश्न, मी तुम्हाला लोकसंख्येवरचे स्पेशल लेक्चर घेतलेले अजून घेणार आहे. बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे, उत्तर द्यावं लागेल. लोकसंख्या 5 नंबरचा प्रश्न आहे, तुम्हाला काय योग्य वाटतं? लोकसंख्येवर हा प्रश्न तुमच्या समोर आहे. बाबा पहिला भारतामधला साक्षरता दर म्हणजे 5 वर्षापेक्षा जास्त वयाचे का? इथेच गोळ झाला. किती वर्ष? हा, महाराष्ट्रातला महिला साक्षरता दर 75.87 आहे का? यस आहे, जो राष्ट्रीय सरासरीपेक्षा जास्त आहे. देशात राज्य 13वा आहे, हे बरोबर आहे, केवळ 2 बरोबर आहे, पहिलं चुकलं. किती वर्षापेक्षा जास्त वयाच्या लोकांना आपण साक्षर असं म्हणतो ते मला सांगायचंय कमेंट बॉक्समध्ये. महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने कोणत्या प्रकारचं हवामान आढळतं? बघा कोणत्या प्रकारचे हवामान, महाराष्ट्रामधलं हवामान समशीतोष्ण, वाळवंटी, उष्णकटिबंधीय मान्सून, भूमध्य हवामान. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. महाराष्ट्र म्हटलं ना उष्णकटिबंधीय मान्सून हवामान, एकतर मान्सून आहेच आमच्याकडे, पण त्याच्यातही ते उष्णकटिबंधीय आहे हे लक्षात ठेवावं लागेल. पुढे बाभळी बंधारा महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये मुख्य गोदावरी नदीवर आहे? बघा बाभळी बंधाऱ्याबद्दल बोलतोय मी.
गोदावरी नदीवर आहे हे माहिती आहे आपल्याला, पण जिल्हा कोणता? नांदेड, सोलापूर, गडचिरोली, अमरावती. काही दिवसापूर्वी हा चर्चेत होता. 7 नंबरचा प्रश्न आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये बाभळी बंधारा आहे. पुढे 2024 द्रोणाचार्य पुरस्कार मिळालेले व्यक्ती आणि त्यांचा खेळ यांच्या जोड्या. द्रोणाचार्य पुरस्कार नेमका कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? 8 नंबरचा प्रश्न, उत्तर आला पाहिजे. बघा, पहिलं सुभाष राणा पॅराशूटिंगमध्ये, दीपाली देशपांडे शूटिंगमध्ये, संगम हे संदीप सांगवान हॉकीमध्ये. बघा, Sangwan hockey, Subhash Rana parashooting, Deepali Deshpande shooting, बरोबर आहे का? यस, तिन्ही जोड्या बरोबर आहे. द्रोणाचार्य पुरस्कार जे प्रशिक्षक आहेत त्यांना, मग त्या त्या खेळामधले हे. आता तुम्हाला असाही प्रश्न येईल, सुभाष राणा कसे संबंधित आहे? Parashooting, Deepali Deshpande shooting, Sandeep Sangwan hockey, हे सुद्धा तुम्हाला कळायला पाहिजे. पुढे जातो. दर्या घाट त्याच्या टिंबटिंब या अद्वितीय भौगोलिक वैशिष्ट्यांसाठी ओळखला जातो. अद्वितीय भौगोलिक वैशिष्ट्य बघा, हिमालयन एक 7 आकाराची दरी म्हटलंय, सह्याद्रीमधील एक व्ही आकाराची दरी म्हटलंय, अरे म्हणजे ती यू आकाराची येईल, आपण यू आकाराची म्हणवलं. पश्चिम घाटातलं एक पठार, पूर्व घाटातली एक दरी ज्याला ग्वार्ज म्हणतोय आपण. दर्या घाट त्याच्या टिंबटिंब या अद्वितीय भौगोलिक वैशिष्ट्यासाठी ओळखले जातात. दर्या किंवा घाट जे असतात यांचं नेमकं काय, यांचा आकार कसा असतो? 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. दर्या मुख्यत्वे व्ही आकाराची दरी म्हणतो आपण, सह्याद्रीमधल्या व्ही आकाराची दरी. दर्या व्ही आकाराच्याच असतात. सह्याद्रीतल्या जर बघितल्या तर दर्या आणि घाट, सह्याद्रीचे घाट आपण बघतो, पश्चिम घाट जे आहे ते इथे 2 नंबरचं उत्तर आहे. पुढे जातो. कोणतं काम निवडणूक आयोग करत नाही? निवडणुकांचं वर्ष होतं, प्रश्न येणं अपेक्षित होता. बघा, पहिलं मतदार यादी तयार करतंय का? मतदार यादी उमेदवारांचे नामनिर्देशन करतंय का? मतदान केंद्र उभारतंय का? आदर्श आचारसंहितेची अंमलबजावणी करतंय का? निवडणूक आयोगाचं काम कोणतं नाही? 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, मतदार यादी तयार करणं तर त्यांचंच काम आहे, मतदार केंद्राची उभारणी करणे त्यांचंच काम आहे. आदर्श आचारसंहिता आपण बघतोय, कोड ऑफ कंडक्ट ज्याला म्हटलं जातं ते सुद्धा त्यांचंच काम आहे. पण नामनिर्देशन करणे हे काम नाहीये. अर्ज चेक करणं वगैरे ठीक आहे, नामनिर्देशन उमेदवार कोणाला उभं करायचं नाही करायचं काही घेणं नाही, नाही आम्हाला काही घेणं नाही निवडणूक आयोगाला, हे लक्षात घ्या. या ठिकाणी पुढे जातोय. 1137 या वर्षी दिल्लीमध्ये झालेल्या लढाईत मराठ्यांनी कोणत्या मराठा नेत्याच्या नेतृत्वाखाली मुघलांचा पराभव केला? बघा, 1737 हे वर्षे मराठ्यांनी कोणत्या मराठा नेत्याच्या नेतृत्वाखाली मुघलांचा पराभव केला असं तुम्हाला म्हटलंय. बाळाजी विश्वनाथ, पहिला बाजीराव पेशवा, छत्रपती संभाजी, छत्रपती शिवाजी महाराज. मुघलांचा पराभव करणारा कोणता मराठ्यांचा नेता आहे? 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोणता नेता? तर पहिला बाजीराव पेशवा आहे, याने मुघलांचा पराभव केलाय. 1137 ला ही लढाई झाली आहे. या लढाईला कोणत्या नावाने ओळखलं जातं, कुठली लढाई म्हटलं जातं, मला सांगा कमेंट बॉक्समध्ये.
महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्यामध्ये भिल्लांचे नाईक आणि पूर्वी इंग्रजांच्या सेवेत असणाऱ्या कोणी 1857चा उठावाचं नेतृत्व केलं? बघा हा प्रश्न आहे ना, बऱ्याच शिफ्टला या ठिकाणी दिसला आपल्याला. भिल्लांचं जे नाईक आहेत, प्रमुख आहेत म्हणून कोणी त्या ठिकाणी नेतृत्व केलंय, मुख्यत्वे धुळे जिल्ह्यामध्ये. हे जे खानदेशमध्ये भिल्लांचे बंड आपण बघतो त्यामधले नेते तुम्हाला नेतृत्व विचारलेले, कोणत्या ठिकाणी कोण नेते आहेत? भागोजी नाईक, हरिसिंग, खाजा सिंग, जेबर सिंग. बघा आता तुम्ही जेव्हा धुळे जिल्ह्याचा विचार करता तेव्हा तुम्हाला खाजा सिंग हे उत्तर द्यावं लागेल. ओके, या ठिकाणी भिल्लांचे नाईक हे प्रमुख आहेत, प्रमुखांना नाईक हा शब्द वापरला जातो तिकडे. अनंत लक्ष्मण कान्हेरे यांना फाशी देण्यात आली त्यावेळेस ते किती वर्ष वयाचे होते? बघा याच्या आधी काय विचारलं जातं, अनंत लक्ष्मण कान्हेरे हे कोणाच्या खुनामध्ये सामील होते किंवा कोणता कट त्यांनी रचला होता, ते कोणत्या संघटनेशी संबंधित होते. आता तुम्हाला वय विचारलं त्यांचं. म्हणजे अभ्यास करताना आम्हाला काय करायचंय, क्रांतिकारकांच्या थोडंसं वयाकडे जे फासावर गेले कमी वयामध्ये तेही आम्हाला माहित असलं पाहिजे. आम्ही इन्स्पायर होतोय. फक्त 18व्या वर्षी त्यांना फाशी देण्यात आली आहे. बघा 18वं वय. खालीलपैकी कोणते स्वदेशी चळवळीचे अद्वितीय वैशिष्ट्य होते? स्वदेशी चळवळीचे अद्वितीय वैशिष्ट्य कोणते? महिलांचा मोठ्या प्रमाणामध्ये सक्रिय सहभाग, स्वतंत्र मतदारसंघाच्या निर्मितीवर जोर, जमीनदार आणि ब्रिटिश सरकार यांच्यातील एकजूट, पुढे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी हिंसक मार्गाचा अवलंब. स्वदेशी चळवळीचं उद्दिष्ट कोणतं आहे? 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. स्वदेशी चळवळीचं उद्दिष्ट तुम्हाला विचारलंय, हे सॉरी वैशिष्ट्य विचारलं, वैशिष्ट्य, उद्दिष्ट वेगळं आहे, वैशिष्ट्य काय? आता बघा स्वदेशी चळवळ स्वतंत्र मतदारसंघाचा काही संबंध नाही. इथे ब्रिटिश सरकार कशाला एकजूट करतील, हिंसक मार्गही नाहीये. इथे महिला मोठ्या प्रमाणावर सहभागी झाल्या. सरळ तुम्हाला काटाकाटी करता येईल आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर देता येईल. काय म्हणतोय, स्वदेशी चळवळीचं अद्वितीय वैशिष्ट्य तुम्हाला विचारलेलं आहे. मी पुढे जातो, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. सॉरी, चला पुढचा प्रश्न, प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना. बघा प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना ज्याला PMKVY असं आपण म्हणतोय, कधी सुरू झाली? 15 जुलै 2015, 2 ऑक्टोबर 2015, 15 ऑगस्ट 2016, 2 ऑक्टोबर 2016. प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना कधी सुरू झाली? 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. 15 जुलै 2015 ला ही योजना सुरू झालेली आहे. तारीख, महत्वाच्या योजनांच्या तारखा, मुंबई पुणे हायपरलूप प्रकल्पाचा वापर करून मुंबई आणि पुणे दरम्यान संकल्पित प्रवासाची वेळ किती आहे? बघा संकल्पित प्रवास वेळ मुंबई पुणे दरम्यान 1 तास 45 मिनिट, 25 मिनिट, 30 मिनिट. बघा बरं का, मुंबई पुणे हायपरलूप प्रकल्पाचा वापर करून. 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. 1 तास 45 मिनिटं, 25 मिनिटं, 30 मिनिटं, 25 मिनिटं, फक्त 25 मिनिटामध्ये मुंबई ते पुणे. बघा, मुंबई पुणे हायपरलूप प्रकल्पामध्ये एवढ्या कमी वेळेमध्ये हे अंतर कव्हर होणार आहे. खालीलपैकी कोणता पर्याय पेशीमधील लायझोझोमचा प्राथमिक कार्याचं सर्वोत्तम वर्णन करतो? पेशीमध्ये ज्या लायझोझोम्स असतात, ज्याला आपण मराठीमध्ये लयकारिका म्हणतो, त्याचं कार्य काय? सर्वोत्तम त्या कार्याचं वर्णन करतो असं म्हटलं यांनी. आम्हाला ते कार्य सांगायचंय, कोणतं तुम्हाला वाटतंय? एटीपीचं उत्पादन, पेशीय टाकाऊ पदार्थ आणि विजातीय पदार्थ गणाचं पचन, लिपिड्स आणि स्टेरॉइडचं संश्लेषण, पेशींच्या जकाराचं नियमन म्हटलेलं आहे. बघा, 17 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. या ठिकाणी याचं काम काय आहे बघा, सरळ आहे, लयकारिका आपण ज्याला म्हणतो, आत्मघातकी पिशव्या असं सुद्धा आपण त्याला म्हणतो. काय करतायत या पेशीतील टाकाऊ पदार्थ आणि विजातीय पदार्थ जे आहे यांचं पचन करण्याचं काम या करता आहेत. लायझोझोम्स त्याला म्हटलं जातं, लयकारिका ज्याला म्हटलं जातं, आत्मघातकी पिशव्या त्याला म्हटलं जातं. सोपा प्रश्न आहे, तुलनात्मक विज्ञानामधला एक जनरल, 8वी 9वीच्या पुस्तकात तुम्हाला भेटतो. पुढे जातोय मी. स्वच्छ भारत ग्रामीण अभियानाचा वित्त पुरवठा आणि सहनियंत्रण हे कोणतं मंत्रालय करतं? बघा, स्वच्छ भारत ग्रामीण अभियान आहे, याला पैसा कोण पुरवतोय, याच्यावर कंट्रोल कोण करतोय? ग्रामीण विकास मंत्रालय, गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालय, जलशक्ती मंत्रालय, आदिवासी विकास मंत्रालय. 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. कोणाचं काम आहे? स्वच्छ भारत ग्रामीण अभियान जे आहे जलशक्ती मंत्रालय जे आहे या ठिकाणी कंट्रोलिंग करत आहे. महाराष्ट्राचं 2022-23 आर्थिक सर्वेक्षण आहे, 21-22 मध्ये कोणत्या पिकाचं क्षेत्र सर्वाधिक होतं माहितच पाहिजे. महाराष्ट्रामध्ये कोणतं पीक आहे जे सर्वाधिक घेतले जाते, सर्वाधिक क्षेत्र आहे? बाजरी, ज्वारी, गहू, तांदूळ सर्वाधिक क्षेत्र असलेलं, बाजरी, ज्वारी, गहू, तांदूळ. 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावा लागेल. ज्वारीचं क्षेत्र सर्वाधिक आहे आणि आपल्याला माहिती आहे की ज्वारीमध्ये आमचं राज्य टॉपचं आहे. प्रत्याम्लाचा प्राथमिक उद्देश काय आहे? प्रत्याम्ल बघा, उच्च रक्तदाबावर उपचार करणे, छातीमध्ये जळजळ होत असेल आणि अपचय होत असेल ते दूर करणे, ताप आणि दाह कमी करणे, शाकाणू संक्रमणावर उपचार करणे. प्रत्याम्ल शुद्ध मराठी शब्द आहे. 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आणि जी छातीत जळजळ आहे, अपचन आहे, म्हणजे काय थोडक्यात आपल्या शरीरामध्ये जी ॲसिडिटी होते आहे, ॲसिडिकपणा दूर करायचा आहे, आम्लता दूर करायची आहे, त्याच्या विरोधातलं प्रत्याम्ल.
काय म्हणतो आपण त्याला? आमलारी म्हणतोय का? मला सांगा एकदा कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला या शब्दाचा आणखी कोणता समानार्थी शब्द सापडतोय. Abhyas Katta ॲप आहे आणि लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात आपण तलाठी भरतीची बॅच एकदम जोमाने पुढे नेतोय. तुम्ही कधीही जॉईन होऊ शकता. तुम्ही आज जॉईन झालात, उद्या जॉईन झालात, तिथून पुढे तुमचा कालावधी राहील 3 महिने, 4 महिने, 6 महिने जो घ्याल तो, आणि तेवढ्या कालावधीत तुम्हाला सगळे लेक्चर याच्या आधी झाले बघता येईल. किती वेळा बघता येईल एक लेक्चर. ओके, तेवढ्या कालावधीसाठी तुम्ही बॅचला जॉईन होऊ शकतात. कुपन कोड तुम्हाला अवेलेबल आहे, त्या ठिकाणी डिस्काउंट भेटेल. Abhyas Katta ॲप आहे, डाउनलोड करून घ्या, प्ले स्टोअरवर फ्रीमध्ये अवेलेबल आहे. तुम्हाला लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा. लाईव्ह सेशन सुद्धा होत आहेत, जेव्हा लाईव्ह असेल तेव्हा ॲपवर तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. ओके, तुमच्या बॅचच्या विद्यार्थी बॅचमध्ये थांबूया. धन्यवाद.